नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पीक विम्यासंदर्भातलं एक नवीन अपडेट बघणार आहोत. त्यामध्ये बघणार आहोत काही नवीन जिल्हे आणि त्या जिल्ह्यातील काही तालुके ते पीक विम्यासंदर्भात त्यांना पीक विमा मिळणार आहे. याच्या संदर्भातलं एक छान अपडेट आलेलं आहे. ते अपडेट आणि ते गाव, त्यात तुमचं गाव आहे का ते पण तुम्ही बघू शकता. तर चला मित्रांनो, माहितीला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य सरकारने नुकतीच शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. राज्यातील 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. ही बातमी शेतकऱ्यांसाठी खूपच आनंददायी आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या उर्वरित 75% पीक विमा वितरणास सुरुवात केलेली आहे. याबाबतच आदेश प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि तहसीलमध्ये देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील एकूण किती जिल्ह्यामध्ये, एकूण किती गावामध्ये पीक विमा वितरण होणार आहे हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये या योजनेमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचे संरक्षण होईल आणि नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीबद्दल त्यांना भरपाई मिळाली पाहिजे, याबद्दलच आज माहिती बघणार आहोत. तर यामुळे शेतकऱ्यांचे पीक विमा नुकसान झाले तरी त्यांच्या उत्पन्नावर परिणाम होणार नाही. ही योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीला दिलासी देणारी ठरेल. आपल्याकडे आता या 13 जिल्ह्याचे नावं आणि प्रत्येक जिल्ह्यातील किती गावे पीक विम्यासाठी पात्र झाली आहेत याची माहिती आलेली आहे. आता ती आपण आता आज बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये सर्वप्रथम येतं आहे नागपूर जिल्ह्यातील 857 गावं आहेत, यवतमाळ जिल्ह्यातील 1489 गावे आहेत, अकोला जिल्ह्यातील 813 गावे आहेत, बुलढाणा जिल्ह्यातील 1039 गावे आहेत, अमरावती जिल्ह्यातील 1293 गावे आहेत, वर्धा जिल्ह्यातील 956 गावे आहेत, वाशिम जिल्ह्यातील 1017 गावे आहेत, गडचिरोली जिल्ह्यातील 1535 गावे आहेत, चंद्रपूर जिल्ह्यातील 1053 गावे आहेत, भंडारा जिल्ह्यातील 957 गावे आहेत, गोंदिया जिल्ह्यातील 1318 गावं आहेत, उस्मानाबाद जिल्ह्यातील 1001 गावं आहेत, परभणी जिल्ह्यातील 1050 गावे आहेत. एकूण 14,418 गावांना या पीक विमा योजनेचा लाभ मिळणार आहे. ही योजना शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वपूर्ण आहे, कारण नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे पीक नुकसान होऊ शकते आणि त्याचमुळे त्यांच्या उत्पन्नावर विपरीत परिणाम होतो. पण या योजनेमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पीक नुकसानीची भरपाई मिळाली आणि त्याच आर्थिक स्थिती सुधारेल. तर शेतकरी हा देशाचा कणा आहे आणि त्याच्यावरच देशाची अर्थव्यवस्था अवलंबून असते. म्हणूनच शेतकऱ्यांच्या हिताच्या योजना राबवण्यात आवश्यक आहे. तर मित्रांनो, पीक विमा योजना ही शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठीच एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. आशा आहे की भविष्यात अशा अनेक योजना शेतकऱ्यांसाठी आणल्या जातील आणि त्याची आर्थिक स्थिती सुधारेल. तर मित्रांनो, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.